Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पापड. त्यासाठी आपण हा 4 किलो बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा आता स्वच्छ असा पाण्यात धुवून घ्यायचा आहे. मध्ये आता आपण हा बटाटा स्वच्छ धुवून टाकून घेतलेला आहे. आता पाणी टाकून याच्या आपण आता 9 शिट्ट्या करून घेऊ. आता आपले बटाटे छान उकडून झालेत. आता थंड पाण्यात टाकून साल काढून घेऊ. बटाट्याचं पूर्ण असं लिक्विड टाईप करून घेतलेलं आहे. मी एक जीव केलेलं आहे बटाटा. आता त्याच्यात टाकूया मिरची पावडर, आवडीप्रमाणे घ्या आपल्या, मीठ चवीप्रमाणे आणि 1.25 किलो साबुदाणा पीठ घ्यायचे. आता हे आपलं पीठ अतिशय छान मळून झालेलं आहे. आता याचे मी 2 भाग करणार आहेत. एकाचं हे कच्च्या पिठाचेच पापड बनवणार आहेत आणि हे पीठ बाकीचं वाफून घेणार आहे. 2 प्रकारचे पापड बनवणार आहेत. पाणी टाकून घेतलेलं आहे, त्याच्यावर ही प्लेट ठेवलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर हा गोळा ठेवायचा आहे आणि वाफवायचा आहे चांगला. या पद्धतीने 10 मिनिटं चांगली वाफ काढून घ्यायची. पीठ न वाफवता पापड होत आहे. आता आपलं पीठ छानसं वाफून झालेलं आहे. वाफ देऊन केलेले पापड, पीठ म्हणून केलेला पापड आहे. हा पिठाला वाफ देऊन केलेला पापड आहे. दोन्ही पापड आपण तळून घेऊ शकतो, भाजूनही खाऊ शकतो.